उद्धव ठाकरेंची शिवसेना जरी फुटली असली तरी उद्धव ठाकरेंचा ठाकरी बाणा मात्र अजूनही तसाच आहे. महाविकास आघाडी पार फुटीच्या उंबरठ्यावर आली असली तरी ठाकरे काही माघार घेत नाहीयेत. sangli loksabha मतदारसंघाचा तिढा आता चिघळत चाललाय. वाटाघाटी सुरू असताना सांगलीच्या मिरजमध्ये उद्धव ठाकरे आले आणि चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित करून ते निघून गेले. सांगलीतले काँग्रेसचे नेते यामुळे चांगलेच भडकले. त्यांनी पार दिल्लीपर्यंत धाव घेतली. अजूनही sangli काँग्रेसनं माघार घेतलेली नाही. काँग्रेसचे शिलेदार vishwajeet kadam यांनी सांगलीची बाजू चांगलीच लावून धरली. पण कदम यांना sangli का हवी आहे? विशाल पाटलांचं राजकारण काय? वसंतदादा पाटलांचा खरंच sangli जिल्ह्यावर अजूनही कंट्रोल आहे का? आणि सांगलीसाठी भांडून vishwajeet kadam यांना काय मिळणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आपण. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि पहिल्या निवडणुका जेव्हापासून देशामध्ये झाल्या तेव्हापासून म्हणजे जवळपास 70 वर्षांपासून sangli हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, patangrao kadam, RR Patil, आता जयंत पाटील, vishwajeet kadam अशा दिग्गजांचा हा जिल्हा. सध्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या या जिल्ह्यातून शिवसेनेनं आपला उमेदवार दिलाय. महाविकास आघाडीमध्ये एकत्र नांदणाऱ्या काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात या मुद्द्यावरून चांगली जुंपली आहे. पण काँग्रेसचे सेनापती बनलेले vishwajeet kadam यांनी काँग्रेसची बाजू सांगलीमध्ये लावून धरलेली आहे. पण इथे प्रश्न असा आहे, vishwajeet kadam सांगलीसाठी का भांडतायत? तर vishwajeet kadam हे काँग्रेसच्या तरुण तुर्कांपैकी एक महत्त्वाचं नाव आहे. महाराष्ट्रात गेल्या 10 वर्षांमध्ये काँग्रेसची पडझड झालेली आहे. त्यानंतर काँग्रेसमध्ये जी काही महत्त्वाची घराणी उरलेली आहेत त्यापैकी एक प्रमुख नाव म्हणजे vishwajeet kadam. कदम यांनी sangli जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्र आणि शिक्षण संस्थांच्या माध्यमातून पलूस कडेगाव या मतदारसंघाचा मतदार हा भक्कमपणे बांधून ठेवलाय. सध्या vishwajeet kadam यांचा sangli जिल्ह्यामध्ये मोठा प्रभाव गट आहे. ते स्वतः पलूस कडेगावचे आमदार आहेत. त्याशिवाय जतचे आमदार असलेले विक्रम सावंत हे त्यांचे मावस भाऊ आहेत. तासगाव, कवठे महांकाळ, मिरज, भिलवडी या सांगलीतल्या पट्ट्यात कदम यांना मानणारा एक मोठा गट आहे. त्यामुळे vishwajeet kadam यांच्या मदतीशिवाय sangli कोणालाही जिंकता येणार नाही हे उघड सत्य आहे. दुसरी गोष्ट, vishwajeet kadam यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा बघितल्या तर काँग्रेसच्या पडत्या काळात कदम हे काँग्रेससोबत ठामपणे उभे आहेत. पश्चिम महाराष्ट्र जो काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो तिथून जर एक ताकदवान नेता म्हणून स्वतःला स्थापन करायचं असेल तर जास्तीत जास्त आमदारांचा, खासदारांचा, जिल्हा परिषद सदस्यांचा गट तयार करणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळे vishwajeet kadam loksabha निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसचा खासदार sangli जिल्ह्यातून निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पश्चिम महाराष्ट्रातून ऑलरेडी सतेज पाटलांसारखं नेतृत्व हे कोल्हापुरातून तयार झालेले आहे. तोच प्रयत्न vishwajeet kadam हे सांगलीतून करत असावेत आणि म्हणूनच विशाल पाटलांबरोबर vishwajeet kadam यांचे जे काही छोटे मोठे मतभेद होते ते निवडणुकांच्या आधी पाटील आणि कदम या दोन्ही गटांनी मिटवून घेतले. इथे असाही प्रश्न येतोय की विशाल पाटील बंड करतील का?
जागा वाटपाच्या वादामध्ये sangli loksabha मतदारसंघाची जागा जर काँग्रेसला सुटली नाही आणि ही जागा जर शिवसेनेला गेली तर विशाल पाटील हे अपक्ष म्हणून मैदानात उतरण्याच्या विचारात आहेत. पण बंडखोरी करण्याआधी विशाल पाटलांना सांगलीमध्ये जे प्रभावी राजकीय गट आहेत त्यांचा अंदाज घेऊन बंड करावं लागेल. उदाहरणार्थ sangli जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस RR Patil यांचा तासगाव बाजूचा गट किंवा जयंत पाटील यांचा इस्लामपूर शिरोळा हा गट ठाकरेंना मदत करेल हे उघड आहे. त्यामुळे बंड करताना विशाल पाटील यांना वैयक्तिक बंड न करता vishwajeet kadam यांच्या नेतृत्वाखाली हे बंड काँग्रेसचं बंड असेल किंवा निदान तसं दिसेल अशा पद्धतीने बंड करावं लागेल, तरच त्याची नोंद घेतली जाईल. अन्यथा विशाल पाटील हे सांगलीच्या राजकारणात एकटे पडतील. आता कदम पाटील घराण्याचे संबंध कसे राहिले त्यावर एकदा नजर टाकू. पतंगराव कदम यांच्या सुरुवातीच्या काळात वसंतदादा पाटलांनी पतंगराव कदम यांना मोठं बळ दिलं होतं. भारती विद्यापीठ सारख्या शैक्षणिक संस्थेच्या सुरुवातीच्या काळात वसंतदादा पाटलांनी पतंगराव कदम यांना मोठी मदत केली. नंतर पतंगराव कदम यांचं राज्य हळूहळू विस्तारात गेलं आणि पलूस कडेगाव ते जत या भागात त्यांचं मोठं साम्राज्य उभं राहिलं. पण पाटील कदम घराण्याचा घरोबा हा काय आत्ताचा नाही, तर तो गेल्या 3 दशकांचा आहे. प्रत्येक निवडणुकीच्या काळात राजकीय महत्वाकांक्षा पुढे येतात आणि हे दोन्ही घराण्यांच्या नातेसंबंधांमध्ये चढ उतार होत असतात. 2007ला प्रकाश बापू पाटील यांच्या निधनानंतर vishwajeet kadam यांचे काका मोहन कदम हे निवडणुकीसाठी उत्सुक होते, पण तेव्हा तिकीट मिळालं ते प्रकाश बापू पाटील यांच्या मुलाला म्हणजे प्रतीक पाटील यांना. 2009ला देखील मोहन कदम हे तिकिटासाठी आग्रही होते, पण तेव्हा देखील वसंतदादा पाटील यांच्या घराण्याला झुकतं माप मिळालं आणि प्रतीक पाटील हे खासदार झाले. त्यानंतर मदन पाटील यांच्या आक्रमक राजकारणामुळे देखील कदम आणि पाटील घराण्यात काही काळ दुरावा निर्माण झाला. पण आता 2024च्या निवडणुकांच्या तोंडावर विशाल पाटील आणि vishwajeet kadam यांनी हे सगळे मतभेद विसरून ते एकत्र आल्याचं बघायला मिळतंय. आता या सगळ्यात विशाल पाटलांचं कुठं चुकलं? 2009च्या loksabha निवडणुकीत प्रतीक पाटील यांच्याऐवजी विशाल पाटील यांनी राजकारणात यावं आणि निवडणूक लढवावी असा वसंतदादा पाटील यांच्या घरातून एक सूर होता, पण तेव्हा विशाल पाटील यांनी ही निवडणूक लढवली नाही. 2009ला प्रतीक पाटील हे sangli loksabha मतदारसंघातनं खासदार झाले, तेव्हा त्यांना देशात राज्यमंत्री म्हणून पद देखील मिळालं. 2014ला प्रतीक पाटील हे मोदी लाटेत पराभूत झाले आणि नंतर ते एकदमच विजनवासात गेले. 2019ला sangli जिल्ह्यातल्या अंतर्गत गटबाजीनं काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीत ही जागा राजू शेट्टींच्या पदरात टाकण्यात आली, पण शेतकरी संघटनेकडे उमेदवारच नव्हता. तेव्हा देखील विशाल पाटील यांना काँग्रेसकडून आयात करून ही जागा देण्यात आली. अर्थात नियोजन नसल्यामुळे आणि ऐन वेळेला उमेदवार दिल्यामुळे विशाल पाटील यांचा पराभव झाला.
2009 पासून 2019 पर्यंत विशाल पाटील हे कायम पडद्यामागेच राहिले, फारसे सक्रिय दिसले नाहीत. जर विशाल पाटील 2009 पासून सक्रिय दिसले असते तर आज कुठेतरी उमेदवारी मिळवताना त्यांना एवढी अडचण आली नसती. मात्र भूतकाळातल्या चुका सुधारून विशाल पाटील पूर्ण ताकदीनिशी लोकसभेच्या आखाड्यात उतरलेले आहेत आणि vishwajeet kadam यांच्या खांद्याला खांदा लावून ते sangli काँग्रेस मिळवताना दिसतात. त्यामुळे vishwajeet kadam यांच्या लढ्याला यश येणार का आणि sangli काँग्रेसला मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तेव्हा याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.